मामा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या चॅनलतर्फे आपलं सर स्वागत आहे. तुम्ही कान्होजी महाराजांची पालखीचं तुम्ही रथ वाहताय, तुम्हाला कसं वाटतंय?
हा, एकदम आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय.
हा, 50 वर्ष झाले वारीला, पण पूर्ण आता चालू आहे.
हे किती वर्ष आहे वारीचं? 50 वर्ष आहे. मग गाडी
सुवर्ण, हा सुवर्ण महोत्सव चालू आहे आता.
आता किती वर्ष तुम्ही हे करताय आपलं म्हणजे रथाची?
50 वर्ष झाली गाडी चालू आहे. आमच्या आजोबांच्या बरोबर चालू आहे.
बघा, मी 50 वर्षाचा वारसा आहे.
वारसा आहे हा कुटुंबाचा.
मग काय जोश यंदा आहे का मोठा?
हा, लय मोठा एनर्जी म्हणजे फुल.
जल्लो जोश आहे का मोठा यंदा? एनर्जी फुल.
हा, आमच्या वडिलांनी 100 वर्ष वारी केली.
हा, 100 वर्ष वारी केली.
किती? 100 वर्षे. फक्त 4 वर्ष जागेवर राहिले नाही, 100 वर्ष, 104 वर्ष होईल तो.
बर बर.
हा, आणि त्यांचा वारसा आम्ही आता मोर चालवला चालवतो.
मग तुम्ही पण वडिलाची परंपरा तुम्ही चालवताय. म्हणजे काय पांडुरंग यंदा पांडुरंग काय तुमचं मागणं आहे?
काहीच नाही, फक्त सुखी ठेवायचं, बाकी काही नाही, दुसरं काही मागणं नाही.
सुखी ठेवा, बाकी काय नाही.
हा, आपण हा बैलजोड माझ्यावाला.
बैल जोड तुमची आहे काय? बैल जोड तुमची आहे काय? आपली तुमचीच आहे.
हा हा,
मग बैल काय शर्तीची बैल आहेत का आपली, का खास पालखीसाठी?
नाही, खास रथा करता येईल, खास रथा बैलांचा रथा करता त्यांना काम नाही बरोबर 12 महिने.
खास. हा, नाही 12 महिने काम नाही.
हा
पण चांगली जपली तुम्ही, चांगली पूर्ण म्हणजे चांगल्या प्रकारे आहार वगैरे चांगली जपली.
हा, पूर्ण माहिती. हा हा, त्यांना रामकृष्ण हरी.
ठीक आहे, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
कोणत्याही गोष्टीचं बळ मिळतं एक आपण, हा ताकद असते ना, ती एक ताकद वाढते वारीने.
बळ मिळते. हा,
एक तुमचं फार पायाने चालणारा माणूस जरी थकला तरी पण वारीला आलं की त्याला ती ऊर्जा निर्माण होते, तो चालतोच ना, एक शक्ती वाढते.
आणि ओढ लागते.
तुम्ही एवढ्या वर्षी वारी करता, तुम्हाला पांडुरंग म्हणजे असं माणसाच्या रूपात कधी भेटलाय का नाही? मत्तीला आलाय का नाही वारीच्या दरम्यान?
नाही अहो, कुणी बी भेटतच ना पांडुरंगाच्या रूपात. आज तुम्ही सुद्धा भेटले. आम्ही काय म्हणतो, जे जे दिशे भूत, जे जे दिशे भूत ते ते मानिजे भगवंत.
हा, आता काल
हा भक्तियोग जाण निश्चित जाणं माझा.
रात्री आम्ही आता माऊलींच्या दर्शनासाठी गेलो होतो.
हा
तर रात्री 1 वाजता आम्ही गेलो होतो.
हा हा
आमच्या जेवण वगैरे आम्ही काय केलं नव्हतं, पण 1 वाजता तिथे एक बाबा भेटले आम्हाला.
हा
ते चपात्या घेऊन बसले होते की कोण उपाशी त्यांना देण्यासाठी.
हा हा
मग आम्ही तिघजण होतो, आम्ही जेवलो नव्हतो. तर आम्हाला त्यावेळी ते पांडुरंग रूपीच भेटले की म्हणजे तुम्ही सगळे आहे ना, हे देवरूपीच आहे,
मग आता हे
थोडक्यात
तुम्ही पांडुरंगाचे अवतार आहे.
एवढा समाज आहे,
थोडक्यात आता
तुमच्यातला इथं
माऊली कुणीच उपाशी राहत नाही याच्यात हो.
थोडक्यात जर विचार केला, आज एवढा समाज आहे, आज लाखोनी समाज येतोय आणि या समाजामध्ये एवढे लोक येऊन एकही माणूस मला असं भेटणार नाही की जो उपाशी राहिलाय,
ज्याला अन्न मिळलं नाही,
हा,
ज्याला अन्नदान ज्याला झालं नाही, कुणी असा एकही माणूस भेटणार नाही. त्याला एकही दिवस म्हणजे अन्न भेटलं नाही असं होणारच नाही. कुणी ना कुणी, तुम्ही जसं सांगितलं आता की तुम्हाला तो माऊली पांडुरंगच भेटला, तसं प्रत्येकाला प्रत्येक वारेकऱ्याच्या पाठीमागे हा भेटच असतो.
कोणत्या ना कोणत्या रूपात तो भेट देतच असतो ना.
तुम्हा सर्वांना वारीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. रामकृष्ण. नमस्कार.
नमस्ते.
गाव कुठलं?
केंदूर,
केंदूर. आता पालखी घेऊन पंढरपूरला गेलाय.
पंढरपूरला.
आजचा कितवा मुक्काम होता?
आजचा तिसरा आणि आता चौथा आहे,
तिसरा मुक्काम, चौथा
चौथा, आजचा चौथा.
चौथा आजचा चौथा आहे.
मुक्काम. बरं, काय यंदा उत्साह कसा आहे?
उत्साह खूप आहे,
खूप आहे.
खूप आहे, मस्त आहे. हा, मस्त आहे.
मोठ्या प्रमाणात उत्साह आहे,
यंदा गर्दी गर्दी आहे का थोडी यंदा? म्हणजे
खूप गर्दी आहे.
भरपूर गर्दी आहे.
भरपूर आहे गर्दी.
आणि आमच्या पालखीचं कान्होराज महाराजांचं 50वं वर्ष आहे.
50 वर्ष आहे की परत 50.
हा, त्याच्यामुळं भरपूर लोक आहे.
हा
हा, पाऊसही चांगला आहे आणि मी चेअरमन आहे केंदूरचा.
हा बर बर
हा, 10 दिवस झाले आम्ही निघलेलो,
हा, आलो सगळे आनंदाने. हा, निघालेलो,
बर बर निघून.
10 दिवस झाले गावावर निघलेलो.
गावावर निघालेलो येतो पुण्यापासून सांगितलं त्यांना.
बर बर. मग शेतीची कामं वगैरे झाली असतील यंदा?
हो, पण आम्ही शेतीचा वारकरी शेतीचा विचार नाही करीत साहेब.
नाही करत?
नाही, एकदा पांडुरंगाचा ध्यास लागला ना
पालखी निघाली
हा.
की फक्त पांडुरंगाची भेट घ्यायची एवढीच इच्छा असते वारकऱ्यांची.
मग हे वारकरी शब्दात काय ताकद आहे? वारकरी म्हणजे काय थोडक्यात?
अहो, खूप ताकद आहे, ही ऊर्जाच मिळते, या एक वर्षाची ऊर्जा मिळते वारीला आल्यानंतर.
वर्षाची वर्ष. बर. आता मग कोण
वारकरी वारकरी म्हणजे बाबा शक्ती आणि भक्तीचं प्रतीक.
म्हणजे वारकरी?
जेवढा एखादा शूरवीर रानामध्ये नाही का तरवारीची बाजी मारतो, तसा वारकरी सुद्धा आपल्या बाबा पताका करता आपली प्रांत सर्व विसरून पंढरीच्या वाट्याने चालतो.
हा. वारकरी म्हटलं की झेंडा आला,
हा,
पताका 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 हा
झेंडा आला, पताका, पताका. तुम्ही पताका म्हणता काय ठिकाणी? हा, पताका, पताका. मग ही पताका तुमच्या खांद्यावर कायमस्वरूपी असते वारकरीच्या.
काय
आणि वर्षभर तुमची तुम्ही कामधंदा सुख करून मग महिना, एक महिना तुम्ही काढता पालखीसाठी, बरोबर?
हा, एक महिना.
म्हणजे
मग आता शेवटी तुमचं चाल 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 बोलू की चालतं, चालत चाल बोलू की त्याला काय, चालत चाल बोलू की त्याला काय, चाल.
परत चालतो एक ऊर्जा मिळते.
ऊर्जा मिळते.
एका छत्रपतीच्या सैनिकांना कसा आपला ध्वज पाहिल्यानंतर की एक उत्साह निर्माण होतो की आपला ध्वज आहे, तशी वारकऱ्याला पताका म्हणून एक ऊर्जा निर्माण होते.
हा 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 हा
शेतीची कामं होऊ नाहीत नाही होत्यात हो, शेतीची कामं होतात.
हा या फास्ट या, हा या मा फास्ट या. बर.
एक आशा असते पंढरीची, एक ध्यास असतो पंढरीचा.
हा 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 बर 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 बर.
हा, एक ती तळमळ निर्माण होते की कधी कधी तो दिवस येईल, आपल्याला पंढरीला जायचा दिवस कधी येईल.
हा हा बर. हा हा हा.
एक वारकऱ्याला एक उत्साह निर्माण होतो.
मग आता पालखी आषाढीला तुम्ही पंढरपूरात असणार, दर्शन विठ्ठलाचं म्हणजे विठ्ठल माऊलीचं घेऊन तुम्ही आपलं परत गावी निघणार.
पंढरपूर परत येणार. हा,
मग परतीचा प्रवास किती दिवसाचा असतोय?
परतीचा प्रवास एक 9-10 दिवसात, कमी दिवसात करून होतो.
कमी दिवसात कव्हर करता ना? म्हणजे सगळी लोक येतात, चालत येतात परत मागं?
नाही नाही नाही, काही लोक एसटीने जातात पाठीमागे.
बर. मग आता सगळं एवढ्या ठिकाणी ऊन वारा पाऊस किंवा एवढं जे आता पाऊस वगैरे आहे, मग यात तुम्हाला असं म्हणजे महिनाभर चालताना आता हे वारीमध्ये काय काय वाटत नाही?
हा, काहीच वाटत नाही हो, काहीच वाटत काही नाही, काहीच वाटत नाही.
यावर्षी महाराष्ट्र शासनाने रेनकोट वाटल्यामुळे
जसं आधी सांगितलं
हा.
हा
की ही एक ऊर्जा आहे, या वारीत चालताना जी ऊर्जा मिळते ती सगळ्यांना मात करण्यासाठी सगळ्या गोष्टीवर, म्हणजे ऊन असो, वारा असो, पाऊस असो, ह्या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी खूप मोठी.
हा हा घेऊया घेऊया, थांबा की. हा बोलूया बोलूया, थांबा बाई, दर्शन घेतो आम्ही पालखी. हा तुळशी आणि विनावाले बाबा तिथे तिथे जाऊया. मध्ये जातो, मध्ये जातो मी, येऊ, मध्ये जातो, मध्ये जातो तिथं तिथं घेतो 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 घेतो.
ध्यान तुका करी त्याचे ध्यान, तुका करी त्याचे ध्यान, त्याचे ध्यान घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी.
त्याला का विनाच ना?
हां.
चल मामा नमस्कार.
हां, नमस्कार. रामकृष्ण हरी.
विना खांद्यावर आहे, कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
म्हणजे काय उत्साह असतो म्हणजे विना असं खांद्यावर करण्याचं?
ते पांडुरंगाच्या रस्त्याने चालले तेवढी ऊर्जा मिळते आम्हाला.
हां, विना ही असं ऐकून आहे की खाली ठेवायची नसते ना, म्हणजे काय महत्व आहे विणेचं असं एवढं म्हणजे पांडुरंगाच्या ह्यात वारीमध्ये?
नाही ठेवीत. विना असली तरच वारीला शोभा असते ना पांडुरंगाची.
बर, मग आता ही पूर्ण तुम्ही पंढरपूरपर्यंत तुमच्या खांद्यावर असते का देता बदलून बदलून
हा, खांद्यावर खांद्यावर खांद्यावर, बदलून नाही, काय नाही.
खांद्यावर ठेवायची पंढरपूरपर्यंत?
हा, खांद्यावर.
वारीचं किती वर्ष आहे तुमचं
तसं मी 32 वर्ष आले वारी करतोय, पण इकडून या पालखीकडून 4 वर्ष झाली होते.
वारी करताय? बर, यंदा काय शेती शेती करताय?
शेती शेती. हा, शेती.
मग आता काय सगळी घरातले आलाय का तुम्ही एकटंच आलाय?
हा, आम्ही नवरा बायको दोन्ही आलो.
दोघं आलाय का? म्हणजे पहिल्यापासून वारकरी माळकरी?
हा, पहिल्यापासून.
बर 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 धन्यवाद.
पहिल्यापासूनच आहे ना.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. मावशी. नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत आहे. मी आलोय पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी. मी आलोय जेजुरी या ठिकाणी. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचा आज मुक्काम आहे. त्यांची पालखी ते आतमध्येच दर्शनासाठी ठेवली आहे. तर मी तुम्हाला पालखीचं दर्शन आणि येथील काही वारकऱ्यांच्या बाईट्स घेणार आहे, त्या तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. कृपया शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघा. जेंट्सकडे का लेडीजकडे नाही बोलत असं केली की पालखीचं पायवे आहेत ना, ते प्रॉपर शूट झालं पाहिजे. हलू नको शूट तो.
अरे सांगितलं ना डोकं टेकू नको म्हणून.
झालं का? घेतलं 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 शूट
चला चला माऊली चला.
आणि या
चला पटकन. चला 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 माऊली. चला चला दादा, नका ना डोकं टेकू.
घेतलं.
थांबू नका, चला चला.
एक मिनिट एक मिनिट, या या बस. झालं का?
चला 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 चला.
सोबत आहेत मुंबईचे डॅशिंग आमदार, शिवसेनेचे डॅशिंग आमदार दिलीप लांडे साहेब आहेत, चांदिवलीची मतदारसंघाचे आमदार आहेत. सर, तुम्ही माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेतलंय, तुम्हाला कसं वाटतंय?
पांडुरंगाच्या आशीर्वादाने, माता रखुमाईच्या आशीर्वादाने सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी या पालखी सोहळ्यामध्ये आपली श्रद्धा, आपली भक्ती ठेवण्यासाठी चांदिवलीतील सर्व भक्तांना घेऊन येत असतो. त्याच पद्धतीने याही वर्षी आलेला आहे. आज माऊलीचं दर्शन असेल, तुकाराम महाराजांचं दर्शन असेल, यांच्या दर्शनानंतर पांडुरंगाचं आणि आई रुक्माईचं दर्शन होत असतं. आणि म्हणून आम्ही सर्व भाविक पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक होऊन, माऊलीच्या चरणावरती, तुकाराम महाराजांच्या चरणावरती नतमस्तक होऊन आमची शक्ती, आमची भक्ती ही पांडुरंगाच्या चरणावर ठेवलेली आहे. आणि पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक होत असताना या महाराष्ट्राला चांगले दिवस येवो, सुबलम सुफलम हो, हा बळीराजा सुखात राहो आणि याच बरोबर माझ्या चांदिवली विभागातील सर्व जनता, सर्व प्रांतातील लोक हे सुखी समाधानीत राहो, आनंदात राहो आणि त्यांचा आशीर्वाद कायम माझ्या डोक्यावरती राहून पांडुरंगाच्या कृपेने, लोकांच्या कृपेने, लोकांची सेवा आणि या महाराष्ट्रातील जनतेची सेवा आणि महाराष्ट्रातील जनतेची सेवा करत असताना त्यांना मान सन्मान द्यायचं काम माझ्यातून घडो, एवढं पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक प्रार्थना.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.